लग्नानंतर होईलच प्रेम. भाग अठ्ठ्याऐंशी. स्वयने तिचं वाक्य अर्धवट तोडत विचारलं, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. कोण होता तो आणि त्याच्यात असं काय आहे जे माझ्यात नाहीये? चार वर्ष स्वरा, चार वर्ष मी तुझ्यासोबत आहे. तू आजपर्यंत मला स्वतःला टच करायला सुद्धा परवानगी दिली नाहीस. मी तुझे निर्णय नेहमी मानले, कधी तुझ्यावर जबरदस्ती केली नाही, तुझ्या मर्जीविरुद्ध तुला स्पर्शसुद्धा केला नाही. पण त्याच्या मिठीत तू इतकी शांत आणि आरामात कशी होतीस? त्याला का नाही थांबवलंस की तुला स्पर्श नको करू? त्याच्या शब्दांतली तगमग स्वराने पूर्णपणे अनुभवली होती. स्वरा त्याच्या बोलण्यातली ताफ जाणून घेऊ शकत होती. पण इथे स्वरा पण चुकीची नव्हती आणि पाहिलं तर स्वयलाही चुकीचं म्हणता येणार नव्हतं. शेवटी ज्याच्यावर आपण प्रेम करतो त्याला दुसऱ्याच्या सोबत पाहणं कुणाच्याही सहनशक्तीच्या बाहेरचं असतं आणि स्वय तर स्वराच्या मागे पूर्णपणे वेडाच झाला होता. एक नजर पाहिल्यावरच त्याने जे वेडं वागणं केलं तेच त्याच्या वेड्या प्रेमाचं सर्वात मोठं पुरावा होतं. स्वराने एक खोल श्वास घेतला आणि म्हणाली, तो माझा नवरा आहे. तिने यावेळी अगदी स्पष्ट सांगितलं. त्याच्यापासून काहीही लपवलं नाही आणि त्याच्या आशांना अजिबात उभारी दिली नाही. खरं तर स्वराने कधीही त्याच्या आशांना उभारी दिलीच नव्हती. पण स्वयं मात्र स्वतःच स्वतःच्या अपेक्षांना वाढवत गेला. स्वयंने हे ऐकल्यावर तो पूर्णपणे थक्क झाला. त्याने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. तेव्हा स्वरा म्हणाली, खरंच सांगते, यात काहीही खोटं नाहीये. माझं लग्न झालंय आणि तो माझा नवरा आहे. पण कधी आणि कसं? स्वयंने शांत स्वरात विचारलं. तो त्याच्या मनात उठणाऱ्या त्या वेदनेला लपवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होता. स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याचा हात धरत शांतपणे म्हणाली, स्वय, मी खोटं बोलणार नाही, सगळं खरं खरं सांगते. मला माहीत आहे तुला मी आवडते. मी तुझ्या भावना समजून घेते, त्यांचा आदर करते. पण मला तुझ्यापासून भीती वाटते. पहिल्या दिवसापासून वाटते. जेव्हा तू धमकी दिलीस की जर मी तुझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये आली नाही तर तू आत्महत्या करशील, तेव्हा मी खूप घाबरले होते. माझ्याजवळ कोणी नव्हतं ज्याच्याशी मी माझं मन मोकळं करू शकेन आणि हो म्हणण्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. कारण कुणाच्याही मृत्यूला जबाबदार व्हायचं मला अजिबात नव्हतं. म्हणून मी हो म्हटलं. चार वर्ष तू माझी खूप काळजी घेतलीस, पण माझी भीती काही कमी झाली नाही आणि एकाच वेळी दोन भावना एकत्र कधीच काम करत नाहीत स्वय. जर माझ्या मनात तुझ्याबद्दल भीती नसती तर कदाचित मी तुझ्यावर प्रेम केलं असतं. पण मनात भीती आधीपासून होती, म्हणून कधी प्रेम फुललंच नाही. स्वय शांत बसून तिचं सगळं ऐकत होता. जर तिथे स्वयंऐवजी कोणी दुसरा असता तर कदाचित स्वरासोबत कसा वागला असता कुणास ठाऊक. पण तो इतरांसाठी कितीही वाईट असो, स्वरासाठी तो कधी वाईट झाला नाही. स्वराच्या मनात त्याच्याबद्दल जी भीती होती ती स्वयंच्या वेडसर वागण्यामुळेच होती.
पण तरीही स्वयंने तिची नेहमीच काळजी घेतली. स्वराने त्याला तिच्या लग्नाबद्दल सगळं सांगितलं. स्वयंने पुन्हा विचारलं, प्रेम करतेस त्याच्यावर? खूप. स्वराने एक शब्दात उत्तर दिलं. स्वयंच्या डोळ्यांत एक वेगळाच भाव उतरला. त्याने पुन्हा स्वतःला सावरलं आणि म्हणाला, तोच का? स्वराने त्याचा हात सोडून दिला आणि समोर पाहत हळू आवाजात म्हणाली, त्या माणसाने मला जगण्याचं दुसरं एक कारण दिलं. याआधी मी फक्त आयुष्य ढकलत होते. खरं अर्थाने जगणं आता शिकले आहे. गेल्या सात आठ महिन्यांत जेव्हापासून माझं त्याच्याशी लग्न झालं आहे, या नात्यात मी सगळं काही पाहिलं. प्रेम, आपलेपणा, काळजी, आदर, चढ उतार, सगळं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका पुरुषाने त्याच्या पत्नीशी कसं वागावं हे पाहिलं. त्याने मला नेहमीच सगळ्यात महत्त्वाचं मानलं. मी कितीही प्रयत्न केला तरी मी आता या नात्यापासून दूर जाऊ शकत नाही आणि मला तसं करायचंही नाहीये. खरं सांगायचं तर ज्या परिस्थितीत आमचं लग्न झालं त्यावेळी मला वाटलंच नव्हतं की हे नातं टिकेल. पण त्या माणसाने ते शक्य करून दाखवलं आणि आता मला वाटतं की कोणीच आमचं नातं तोडू शकत नाही. स्वय फक्त तिच्या चेहऱ्याकडे बघत राहिला. अद्वैतविषयी बोलताना स्वराच्या चेहऱ्यावर जे समाधान होतं ते त्याने कधीच पाहिलं नव्हतं. अगदी तसंच समाधान जसं तो तिला अद्वैतच्या छातीवर विसावलेलं पाहताना जाणवत होतं. स्वयंने खोल श्वास घेतला आणि उभा राहिला. स्वराने त्याच्याकडे पाहिलं तेव्हा तो तिच्याकडे बघत म्हणाला, समजलं मला. आता चल, मी तुला घरी सोडतो. स्वरा फक्त त्याच्याकडे पाहत राहिली. त्याने अद्वैतबद्दल काहीही बोलून तिच्याशी भांडण केलं नाही, ना कधी हे मागितलं की ती अद्वैतला सोडून त्याच्याकडे यावी. स्वराला हे थोडं विचित्र वाटलं, पण ती शांत राहिली. स्वय काय आणि केव्हा करेल हे तीही कधी समजू शकली नव्हती. तिने त्या माणसासोबत चार वर्षे घालवली होती, पण कुठलीही भावना न ठेवता. जर काही भावना होती तर ती फक्त भीतीची होती. पण आज स्वराने त्या भीतीवर मात करून त्याला सगळं सांगून टाकलं होतं. ती विचार करत होती की आता कदाचित त्यांचे मार्ग कायमचे वेगळे झाले आहेत आणि तिची हीच इच्छा होती की तिच्या आयुष्यात आता कोणी हस्तक्षेप करू नये. ती शांतपणे जाऊन गाडीत बसली. स्वयंने एक नजर स्वराकडे पाहिलं आणि मग दुसऱ्या बाजूने जाऊन ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि गाडी स्वराने दिलेल्या पत्त्याकडे वळवली. थोड्या वेळाने त्याने राणा मेन्शनसमोर गाडी थांबवली. स्वरा गाडीतून उतरली आणि त्याच्याकडे पाहून पुन्हा म्हणाली, स्वय, मला आशा आहे की तू काही चुकीचा निर्णय घेणार नाहीस. जे लिहिलेलं असतं तेच घडतं. असं म्हणून तिने त्याचे आभार मानले आणि घराच्या दिशेने वळली. अद्वैत तिची घरी वाट पाहत होता. जेव्हा ती खोलीत आली तेव्हा तिने त्याला काळजीने खोलीत फेरफटका मारताना पाहिलं.
तिला तिथे पाहून तो थक झाला. तिला अजिबात वाटलं नव्हतं की अद्वैत इथे असेल. अद्वैतने तिला पाहिलं आणि पटकन जाऊन तिला आपल्या छातीशी कवटाळलं. एक क्षणासाठी स्वरा आश्चर्यचकित झाली. तिने त्याच्याकडे पाहत विचारलं, काय झालंय? तुम्ही खूप टेन्शनमध्ये वाटताय. अद्वैतने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, सुकून तर आता मिळालंय. जेव्हापासून तू म्हणालीस की तू स्वयंसोबत गेली आहेस, माझं डोकंच फिरून गेलं होतं. काही करायलाही शक्य नव्हतं. कळत नव्हतं काय करावं. वाटलं की आतापर्यंत तरी घरी आली असशील, पण इथे आलो तर समजलं की तू आलीच नाहीस. फोनही करू शकत नव्हतो. स्वराने त्याचं आपल्यासाठी असं चिंतेत होणं पाहून हलकसं हसून म्हटलं, मी ठीक आहे. आणि आता आले ना परत, मग का चिंता करता? चिंतेचीच गोष्ट आहे जान. ज्या माणसाला तू भेटायला गेली होतीस तो माणूस दावा करतो की त्याच तुझ्यावर प्रेम आहे. आणि विचार कर, माझ्यावर काय बीतत असेल या क्षणी. अगदी तसंच जसं पूर्वा म्हणते की तिचं माझ्यावर प्रेम आहे. तुला वाईट वाटतं ना तेव्हा? मीही त्याच परिस्थितीत आहे. असं म्हणत अद्वैतने तिचा चेहरा हलक्याने हातात घेतला. स्वराने आपले हात त्याच्या गळ्यात घातले आणि हसत म्हणाली, इतकं घाबरायची गरज नाही. माझ्या बाजूनं मी पूर्णपणे स्पष्ट आहे. आणि आज मी त्यालाही सगळं सांगून टाकलं. आशा करते पुढे तो आपल्या मार्गात येणार नाही. मला आता आणखी काही वाद नको आहेत आणि तसंच डीनच्या बाजूनं मी अजूनही खात्रीने म्हणू शकत नाही की सगळं शांत झालं आहे. अद्वैतने तिला कमरेतून घट धरलं. तिच्या कपाळावर हळूच किस घेत म्हणाला, त्याचं टेन्शन घेऊ नकोस. ती काहीच करू शकत नाही. आणि तरीही मला तिचा चेहराही पाहायचा नाहीये. एक मैत्री जपून ठेवली होती त्या तुटलेल्या नात्यात, पण तिच्या वागण्याने तीही संपली. स्वरा पुन्हा त्याच्या छातीवर विसावली आणि म्हणाली, जाऊ द्या ना, मला हे सगळं बोलायचंच नाही. आपण दोघं एकत्र आहोत, बस, मला अजून काही नको. तिचं बोलणं ऐकून अद्वैत हसला आणि तिला घट्ट आपल्या मिठीत घेतलं. इकडे अश्विनजी पूर्णपणे अचंबित होते. पूर्वा त्यांच्याशी जसं वागली तसं ते कधीच अपेक्षित नव्हतं. त्यांनी आजवर सगळं तिच्याच म्हणण्यानुसार केलं. तिने जे मागितलं, जे सांगितलं, ते ताबडतोब समोर आणलं गेलं. पण तीच पूर्वा आज त्यांच्याशी अशा पद्धतीने बोलत होती. ते शांत बसून हेच विचार करत होते. त्यांनी मनातच म्हटलं, एका व्यक्तीच्या सगळ्या इच्छा पूर्ण करूनही तिला तक्रार आहे. आणि अशी तक्रार की ती अशा तऱ्हेने बोलते आहे जणू मी काहीच नाही. आणि दुसरीने आजवर एक शब्दही उच्चारला नाही, जरी सगळ्यात जास्त अन्याय तिच्यावर झाला होता. आता वाटतंय की कदाचित कुठेतरी मीच चुकलो असेन. आता अश्विनजींना त्यांच्या वागणुकीबद्दल थोडा पश्चात्ताप होऊ लागला होता आणि ते योग्यच होतं. त्यांनी पूर्वासाठी सर्व काही केलं होतं, पण आता पूर्वाच त्यांच्यासोबत अशा पद्धतीने बोलत होती. पण त्यांचा तो पश्चात्ताप फार काळ टिकला नाही. तेवढ्यात पूर्वा त्यांच्या खोलीत आली. तिने अश्विनजींना पाहिलं आणि त्यांच्याजवळ येऊन बसली आणि आपल्या मगरमच्छाच्या अश्रूंनी बोलू लागली, I am sorry dad.
मी खूपच रागात होते. काय काय बोलून गेले काही समजलंच नाही. पण डॅड, तो असं कसं करू शकतो? लहानपणापासून आम्ही एकमेकांवर प्रेम करत होतो आणि आज अद्वैत दुसऱ्या कुणावर प्रेम करत असल्याचा दावा करतो आहे. मी हे सगळं कसं सहन करू, सांगा ना. डॅड, काहीतरी करा ना. मी त्याच्याशिवाय कशी राहीन? प्लीज, तुम्ही त्याच्याशी बोलाच ना. एकदा पुन्हा पूर्वाने आपला डाव खेळला होता आणि तो अश्विनजींवर यशस्वीही ठरला. त्यांनाही वाटलं कदाचित ती खरोखरच रागात होती. त्यांनी प्रेमाने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, मी पाहतो, बोलतो त्याच्याशी, तू काळजी करू नकोस, मी आहे ना. पूर्वाने हे ऐकलं तेव्हा ती आनंदाने त्यांच्याकडे पाहून त्यांच्या छातीशी लचकली आणि हसत म्हणाली, तुम्ही खरंच खूप छान आहात dad. Thank you so much. एक तुम्हीच आहात जे मला समजतात. अश्विनजी काहीच बोलले नाहीत, फक्त तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत राहिले. इकडे आयुष्मान काहीतरी वेगळंच विचार करत बसला होता. त्याने परिधीजींनाही सांगितलं नव्हतं की तो काय विचार करतोय किंवा काय करत आहे. पण एवढं नक्की होतं की तो काहीतरी मोठं करणार होता. असं काही जे पूर्वा आणि तिच्या वडिलांच्या वागणुकीला थांबवू शकेल. त्याला अजिबात नको होतं की स्वराच्या आयुष्यात आणखी कुठलं तरी वादळ यावं. परिधीजींनी त्याला विचारात गढलेला पाहून विचारलं, तू नक्की काय विचार करतो आहेस? आयुष्मानने त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, मी फक्त हेच विचार करत होतो की नक्की चाललंय तरी काय आई. बघा ना, मला पप्पांकडून नेहमी प्रेमच मिळालं. दीदीनेही कधी कुठली तक्रार केली नाही. पण स्वरासोबत असं का नाही? आम्ही दोघं जोडी आहोत, तरीही आमच्यात एवढा फरक का केला जातो? शेवटी असं का? त्याच बोलणं ऐकून परिधीजी थोड्या गोंधळलेल्या आणि अस्वस्थ झाल्या. त्यांच्या मनात अनेक विचार चालू झाले. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव क्षणात बदलले. हे पाहून आयुष्मानने काहीतरी समजून घ्यायचा प्रयत्न केला. काहीतरी मोठं होतं जे त्याला अजून माहीत नव्हतं. शेवटी असं काय होतं की पूर्वाला इतकं डोक्यावर घेतलं गेलं? ती हट्टी होती, पण ही कारणं पुरेशी होती का? तिचा उद्धटपणा तर कुणापासूनही लपलेला नव्हता. पण सध्या सर्व काही शांत होतं. रात्रीचा वेळ, जिथं सगळे शांततेत झोपले होते, तिथं दोन जणांच्या मनात मात्र धगधगत होतं, स्वय आणि पूर्वा. दोघंही एका जागी बसून दारूवर दारू चढवत होते, कारण दोघांचं प्रेम त्यांना मिळालं नव्हतं. पूर्वा तरीही काहीशी शांत होती, कारण तिला माहीत होतं की अश्विनजी तिच्यासाठी काहीही करतील. पण स्वयंच्या बाबतीत सगळं अगदी उलट होतं. त्याने स्वराला चार वर्ष दिली होती आणि आता त्याला कळालं होतं की तिचं लग्न झालेलं आहे. हे त्याला सहनच होत नव्हतं. अचानक त्याने आपल्या हातातला दारूचा ग्लास जोरात पकडला आणि त्याचा परिणाम असा झाला की काच फुटून त्याच्या हातात घुसली.
त्याच्या हातातून रक्त वाहू लागलं, पण त्याला काहीच फरक पडत नव्हता. त्याच्या डोळ्यांत एक विचित्र वेडसर झलक होती. स्वयंच्या जबड्यांमध्ये ताठरपणा येत म्हणाला, अजिबात नाही. तुला माझं व्हावंच लागेल. मी प्रेम करतोय तुझ्यावर आणि मला तू हवीयस कोणत्याही किंमतीवर. आणि मी तुला मिळवूनच राहीन. जे माझं आहे ते प्रत्येक परिस्थितीत माझंच राहणार. मला काहीच फरक पडत नाही की तुझं लग्न झालंय. जरी तुझं मूल असतं तरी मला काही फरक पडला नसता. माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे आणि मी तुला मिळवणारच. हे बोलताना तो एक विकृत वेडसर माणसासारखा वाटत होता, पण त्याच्या प्रत्येक शब्दामध्ये एक झपाटलेपण स्पष्ट जाणवत होतं. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.